नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नाशिक फेमस, आमच्या नाशिककडे बनवली जाणारी खास अशी रेसिपी आम्ही पाहुणचारांसाठी, कोणी पण पाहुणे आले तर आम्ही खास ही रेसिपी बनवतो. आणि हॉटेलमध्ये अगदी हॉटेलवरची लिहिलेलं पण असतं, अगदी चुलीवरची टेस्ट, त्याच टेस्टचा आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खास नाशिककर असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आम्ही नाशिककर आहे म्हणून. नक्कीच नाशिककर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी रेसिपीला आता सुरुवात करत आहे. खूप छान लागतं मैत्रिणींनो, आपण जसं चुलीवर बनवतो तीच टेस्ट, सेम तीच टेस्ट, त्याच टेस्टचा आज आपण बनवणार आहोत. सगळ्यांनाच आवडतं आणि तुम्ही एक भाकरी खाणार आहात तर त्या ठिकाणी नक्कीच तुम्ही दोन भाकरी खाणार. याच्यासोबत आपण बाजरीच्या भाकरी बनवणार आहोत. नक्की करून बघा, खूप छान तुम्हाला टेस्ट तर सगळ्यांनाच आवडणार. नक्की माझ्या पद्धतीने करून बघा, म्हणजे आमच्या नाशिककडे असं बनवलं जातं मैत्रिणींनो. तर मी इथे चार ते पाच माणसांसाठी बनवत आहे. चार कांदे घेतलेले आहेत मी. कांदे छान सोलून घ्यायचे, पाऊस चालू आहे. कांद्यांची साल काढून घ्यायची आणि कांदे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. हे कांदे आमच्या गावचे आहेत मैत्रिणींनो. कांदे लसूण आमच्या गावचा आहे. कांद्याची साल काढून घेतली, छान धुवून घेतलेले कांदे, कारण कसं पावसाळ्यामध्ये कांद्यांना पण बुरशी वगैरे अशी येते, त्याच्यामुळे कांदे आणि लसूण म्हणजे वापरताना धुवून घ्यायचे. तर कांदा लोखंडाच्या तव्यावरती आपण हा मसाला भाजणार आहोत. मस्त असा खमंग हा मसाला भाजून घ्यायचा आपल्याला. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या जे आपण जे मटणाचं कालवण बनवणार आहोत ना मैत्रिणी, एकदम चुलीवरची टेस्ट, त्याची टेस्ट एकदम अप्रतिम भन्नाट लागते मैत्रिणी. नक्की करून बघा, आमच्या नाशिककडे असं बनवलं जातं. आणि नाशिकची रेसिपी म्हटल्यानंतर ना सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. आणि कुठे हॉटेलात तुम्ही नाशिकला गेलात तर नक्कीच मटणाचं कालवण चुलीवरचं आणि बाजरीच्या भाकरी खायला कुठे हॉटेल असेल तर तिथे नक्कीच जा ना, आस्वाद घ्या नाशिक म्हणजे नाशिकच्या मटणाच्या कालवणाचा. आमच्याकडे काळ्या मसाल्याचं बनवलं जातं, खूप छान टेस्ट लागते, आवडतं सगळ्यांना आवडतं आमच्या इकडचं जेवण. खूप अशा कमेंट्स आलेल्या की तुम्ही मटणाचं कालवण दाखवा, म्हणून मी हे कालवण कालवणाची रेसिपी टाकत आहे मैत्रिणींनो. कांदा आपल्याला तेल टाकून छान असा काळपट भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जो मसाला वाटणार आहोत त्याचा कलर काळा येईल. कांदा तेल टाकून मी भाजायला ठेवलेला आहे, तोपर्यंत एक साईडला लसूण सोलून घेत आहे. आमचा हा घरचाच लसूण आहे, गावठी लसूण आहे मस्त असा.
आता हा कांदा आपल्याला थोडासा काळपट करायचा आहे. तेल टाकलं ना लगेच कांदा आपल्या भाजल्या जातो मैत्रिणींनो. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून किंवा देशातून बघतायत नक्कीच एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुमचा धन्यवाद म्हणजे करता येईल मैत्रिणींनो. म्हणजे माझे वाय टी फॅमिली कुठपर्यंत पोचली, माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचलेत ते नक्कीच मैत्रिणींनो मला कळेल. तर बघा हळूहळू आपला कांद्याचा छान असा कलर परतलेला आहे, पलटलेला आहे बघा. तेल टाकलं ना लगेच कांदा भाजला जातो. तर कांदा कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो, घाई करायची नाही. कांदा जाळायचा पण नाही आहे मैत्रिणींनो. जर समजा तुम्ही कांदा जाळला तर जळपळ म्हणजे जळकं जळकं तुमचं कालवण लागणार. आणि याच्यामध्ये मी थोडेसे धने टाकून घेतले. याच्यामध्ये तुम्ही खडे मसाल्यांचाही वापर करू शकता, कारण कसं थोडीशी खसखस पण याच्यामध्ये टाकून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये खड्या मसाल्यांचा वापर करू शकता. तर कांदा आपला छान बघा बिलकुल जळालेलाही नाही बघा मैत्रिणींनो, जळालेला नाही आणि छान असा कांदा परतून झालेला आहे आपला, भाजून घेतला आपण तव्यावरती. त्यानंतर इथं वापरायचं आपल्याला सुकं खोबरं, ओलं खोबरं बिलकुल वापरायचं नाही. ओल्या खोबऱ्याने मटणाची टेस्ट एकदम वेगळी होते आणि आमच्याकडे ओलं खोबरं वापरतही नाही. म्हणजे मुंबई साईडला कोण असेल तिथे लोकं हुसळी वगैरे याच्यासाठी वापरतात, पण आमच्याकडे नारळच पिकत नाही, त्याच्यामुळे आम्ही ना ओल्या नारळाचा आमच्याकडे प्रश्नच येत नाही. आम्ही सुक्कं नारळ वापरतो, शेंगदाणे वापरतो, म्हणून तर आम्ही नाशिककर, हॅशटॅग नाशिककर. नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा नाशिककर, भरपूर असा सपोर्ट द्या आपल्या चॅनलला. आपला नाशिकचा चॅनल आहे तर नक्की तुमच्या बहिणीला भरपूर असा सपोर्ट करा आणि आपला चॅनल खूप दूरवरती पोचला पाहिजे हे नक्कीच लक्षात ठेवा. खोबरं पण आपण थोडंसं भाजून घेतले तव्यावरती, कोथिंबीर आद्र घेतलेलं आहे. आता मसाला आपल्याला थंड होऊन द्यायचा, त्यानंतर मिक्सरला बारीक असा मसाला वाटून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही मसाला बारीक वाटणार तेवढी तुमच्या मटणाच्या कालवणाची टेस्ट वेगळी येणार. मी मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, पाच ते सहा पाण्याने नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, मीठ टाकून पाणी नितरायला ठेवलेले आहे. आणि कुकरला कांदा, टोमॅटो, धना जिरा पावडर, हळद, मीठ टाकून छानसं शिजून घेतलेलं आहे मटण. आपलं मटण पण शिजून झालेलं आहे. आता इकडे आपण मटणाच्या कालवणाला फोडणी देऊया. टोप ठेवून घेतलेलं आहे, तेल थोडं जास्त टाकायचं, मस्त अशी मटणाच्या कालवणाला तरी आली पाहिजे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. आपण जो मसाला भाजलेला होता तो मिक्सरला वाटून घेतलेला आहे, तो पण मी टाकून घेतलेला आहे. याच्यामध्ये कढीपत्ता, मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद टाकायची आहे. आमचा जो घरगुती मसाला आहे, आमच्याकडे कांदा खोबऱ्याचा मसाला बनवला जातो. कांदा खोबऱ्याचा मसाला तो तीन चमचे मी टाकून घेतले. थोडंसं तर्री आणि तिखट असलं ना ते मटणाचं कालवण खायला मस्त मजा येते, भाकरी चुरून वगैरे खायला खूप छान लागते. हा मसाला आपल्याला छान असा तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे, म्हणजे मसाल्याला कलर पण येतो आणि आपलं तेल साईडला होतं, मसाला साईडला होतो, त्यामुळे आपल्या कालवणाला छान तरी पण येते आणि टेस्ट पण येते मैत्रिणींनो.
मसाला कमी गॅसवरती, घाई करायची नाही, मसाला कमी गॅसवरती छानसा असा परतून घ्यायचा आहे. तर बघा मसाल्याला कलर पण छान आलेला आहे, तेल सोडलेलं आहे मसाल्याने. आता जे मटण शिजून घेतलेलं होतं आपण ते टाकून घ्यायचं आहे. खूप पातळ घट्ट नाही बनवायचं आहे, मीडियम बनवायचं आहे. आपल्याला भाकरीसोबत चुरून खायचं आहे किंवा भातासोबत. तुम्हाला भाकरी नसेल आवडत तर तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. तर आता बघा मी एवढं पातळ ठेवलेलं आहे. आता दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला पहिली फुल उकळी येऊन द्यायची, नंतर आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी ना मैत्रिणी कमी गॅसवरती मस्त असं शिजून द्यायचं. म्हणजे आपण जो मसाला मटण शिजवताना काय काय टाकलेलं आहे, मटण मसाला छान असं मिक्स होऊन एक त्याचा अर्क असा पाण्यामध्ये उतरला पाहिजे, मसाल्यामध्ये उतरला पाहिजे. इतपत आपल्याला मस्त जोपर्यंत वरती तरी येत नाही तोपर्यंत गॅस बंद नाही करायचा. छान उकळून द्यायचं कमी गॅसवरती, उकळवायची बिलकुल म्हणजे बंद नाही करायचा गॅस, उकळून द्यायचं कमी गॅसवरती. आता फुल गॅसवरती मी उकळी आणणार आहे आणि कमी गॅसवरती उकळवायसाठी शि ठेवून देणार आहे मैत्रिणींनो. आमची ही नाशिकची रेसिपी मटणाच्या कालवणाची तुम्हाला कशी वाटली? नाशिककर असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माझा हा मटणाचा कालवणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप छान होतं मैत्रिणींनो, नक्कीच असं करून बघा. तर खूप छान एकदम वेगळी टेस्ट लागते, एकदम चुलीवरची, खास करून म्हणजे याच्यामध्ये एक खासियत आहे चुलीवरची टेस्ट लागते. नक्कीच करून बघा. आता बघा हळूहळू आपल्याला कालवणाला उकळी पण आलेली, उकळत आहे मैत्रिणींनो. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye नाशिककर.